मित्रांनो किती भेटलेत बघा ना, जबरदस्त भेटले तो. वाटलं नव्हतं आम्हाला एवढे भेटले म्हणून, कारण पाऊस एवढा गेला होता ना, पण पाणी थोडंफार थोडंच राहिलं होतं पर्याला. तर मित्रांनो koke ना असे पाण्यामध्ये असे दगडाला चिकटून असतात, हे बघा. तर हा मंडळी आहे कोका, हा जरा बारीकच आहे पण ह्याच्यापेक्षा जरा मोठे पण असतात आणि त्यामुळे गर पण त्यांचा आतून मोठा असतो. हा नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या गावरानच्या एका नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये. तर मंडळी, जर तुम्ही कोकणामध्ये राहत असाल आणि तुमच्याकडे जर पावसाळा चालू असेल तर तुम्हाला म्हणजे भाजीचं टेन्शन करून देऊन सोडायचं आहे. आणि ती पण तुम्हाला तुमच्याकडे चॉईस असते की तुम्हाला <laughs> व्हेज पाहिजे की नॉनव्हेज पाहिजे. तर सगळं आपल्या निसर्गामध्ये अवेलेबल आहे, ते पण फुकटमध्ये. तर आता आपण नेमके कशासाठी आलो आहे हे तुम्हाला मी आता दाखवणार आहे, कारण आता आपण एक नॉनव्हेज वस्तू शोधायला जातो आहे आपल्या निसर्गामध्ये आणि फुकटच, फक्त तुम्हाला घराच्या घराच्या बाहेर पडायचं आहे आणि ती वस्तू शोधून काढायची आहे. ती नेमकी कोणती आहे ना तुम्हाला मी पुढे दाखवतो. तर मंडळी, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला ना तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुढे, तुम्हाला देखील या व्हिडिओ बघायला मजा येईल अशी खात्री आहे मला. तर आप पुढे भेटूया आता. तर मंडळी, आत्ता आलोय आमच्या आम्ही डोंगराळ भागामध्ये, आणि डोंगराळ भागामध्ये काय येण्याचं कारण म्हणजे आम्हाला पाहिजे होते koke. तर koke म्हणजे तो नेमकं काय असं तुम्हाला मी एक मागे व्हिडिओमध्ये दाखवलं असेल खेकडा पकडायच्या व्हिडिओमध्ये. कारण जिथे आम्ही पर्यावर खेकडा पकडायला जातो ना तर त्या पर्याला ना koke येतात. koke म्हणजे काय तर असे शिंप शिंपल्यान टाईप असतात, त्यामध्ये असं थोडासा गर असतो आणि तो एकदम खायला एकदम बेस्ट लागतो. तर ते आम्हाला खायचे होते कारण ते नॉनव्हेजमध्ये येतात. तर आज वार पण आहे, आज शनिवार, तर त्या निमित्ताने <laughs> आज आम्ही आलो आहे. तर मंडळी तुम्हाला दाखवतो कसं काय ते. आणि हे बघा, आम्ही पूर्ण डोंगर भागामध्ये आहो. हा पाठी पूर्ण डोंगर आहे असा, आणि या डोंगरामध्ये ना हे झरे आहेत एकदम बारीक बारीक. तर त्या झऱ्याला ना एक ते koke असतात आणि संध्याकाळच्या टायमाला भरपूर असतात. आणि आता म्हणून त्यासाठी आम्ही संध्याकाळी आज साडेसहा वाजता आलो आहे. तर पुढे आपला सोनू गेला आणि पुढे आपले दोन अजून मेंबर आहेत, तर त्यांना पण खायचे होते म्हणून म्हटलं तुम्ही पण चला. तर मंडळी जाऊया पुढे, आता तुम्हाला दाखवतो नेमका पर्याय वगैरे कसा आहे तो. मला वाटतं आपल्या मित्रांनी सुरुवात केलेली आहे koke पकडायला, आणि koke पकडायचा हाच बेस्ट टाईम आहे संध्याकाळचा, कारण जे संध्याकाळी koke आहेत ना सगळे चरण्यासाठी बाहेर निघतात आणि मग आपल्याला लगेच भेटतात आपल्याला. कारण तुम्ही जेव्हा दिवसा तुम्ही येता ना कोक्याला तर तुम्हाला काय जास्त दिसणार नाहीत koke. तर koke कसे असतात ना तुम्हाला थोडक्यात दाखवतो. आम्हाला भेटायला सुरुवात झाली ना की तुम्हाला लगेच दाखवतो koke कसे असतात ते. बघायला भेटतायत. एक पिशवी पण आपण त्यासाठी खास आणले, एवढी पिशवी पकडून आपल्याला न्यायचं आहे, तर आपल्याला सगळ्यांना वाटा भेटेल चांगला. आणि मागचा जो पाऊस पडला ना त्यामुळे आता परला पाणी पण चांगलं आलं होतं, पण आता ते पाणी थोडं आटत आलंय. तर सोडून मंडळी भेटतात koke.
यावं इथे काय. तर मंडळी तुम्ही जर कोक्या येत असाल ना तर तुम्हाला म्हणजे चालणं म्हणजे अवघड पडतं, कारण पर्याच्या वरती ना पूर्ण अशी जाळी वगैरे असते, करवंदाची जाळी किंवा निवडुंगाची, तर एकदम डेंजर सिच्युएशन. हे बघा ती जाळी कसली आहे बघा, खतरनाक एकदम. चालायला एकदम बेकार, तुमची कंबर मोडून जाईल जायपर्यंत, असं <laughs> माझी खात्री आहे. तर मित्रांनो koke ना असे पाण्यामध्ये असे दगडात चिकटून असतात. हे बघा, तर हा मंडळी आहे कोका, हा जरा बारीकच आहे पण ह्याच्यापेक्षा जरा मोठे पण असतात आणि त्यामुळे घर पण त्यांचा आतमध्ये मोठा असतो. हा एकदम बेस्ट लागतात. हे बघा असे चिकटलेले बरेच बरेच इथे आहेत, त्यांना वाटतं दिसलेच नाही पुढे गेले त्यांना. हे सोनू नीट बघ मी आला. जर मंडळी पर्यामध्ये जास्त असं खडकाळ भाग असेल ना, म्हणजे दगड्यांचा भाग त्याला जास्त असतात, कारण त्यांना दगडावरच राहायला आवडते जास्त करून, आणि त्याच्यावरून ते चालत असतात. तर दगडीवर मग मुद्दाम नीट लक्ष द्यायचं. मंडळी बघा एवढे गावलेत, अजून आपल्याला बरेच गोळा करायचे आहेत. अजून पर्यावरती मोठा आहे एकदम धबधब्यासारखा, तर तिकडे आपल्याला जायचं शेवटपर्यंत. मला वाटतं तेव्हा आपल्याला जायला साडेसात तरी वाजतील कमीत कमी, असं मला तरी वाटतंय. आणि तोपर्यंत असं चांगला उजेड राहायला पाहिजे. हा
काय म्हणतो
<laughs> तर मंडळी काय होतं माहिती आहे, या साईडला करून त्या जाळी पण आहेत ना, आणि त्याची पिकलेली करवंद आहेत ना ती सेम ह्या कोक्यांसारखीच दिसतात.
होय करून
आणि कधी कधी काय होतं माहिती आहे, तेव्हा तुम्ही असं कोका उचला जाता ना ते कधी कधी करवंद पण असतं, असं मध्ये प्रँक होतो आपला. तर ती देखील एक गंमत आहे आपली इकडची.
नाही नाही होत, आप- आपल्यासोबत स्कॅम होतो.
स्कॅम होतो स्कॅम. दिनेश जात पाठ मोडणार आहे.
मेरे माझा असं दुकान आहे. अरे मेरे थोडे सांगू ना रे तू.
हा का डोळे आहेत की नाही रे?
ते दाखव.
काय मंडळी आता एका ठिकाणी जिथं आम्ही आलोय ना मरणाची गावता तिकडे, माझा हात पूर्ण भरला बघा, आणि सोडून अजून गावतायत मरणाची. तर भरपूर गावता, आम्हाला बेनिफिटच आहे, कारण भाजी भरपूर होईल मस्तपैकी. आणि तुम्ही मंडळी याची भाजी खाल्लीत ना तर तुम्ही सारखी सारखी मागाल हो की मस्त भाजी आहे म्हणून. तर मंडळी तुम्ही हे koke कोणी कोणी खाल्लेत ना तर नक्कीच कमेंट करून सांगा आपल्याला, कारण आपण दरवर्षी येत असतो कोक्यांना. या एकदम बेस्ट नॅचरल फूड आहे आपल्या कोकणामधलं.
एकदा पावसाळा आला की टेन्शन नाही भाजीचं, तुम्हाला कुठं ना कुठं तरी काय भाजी काय तरी भेटत असते. तुम्हाला नॉनव्हेज आवडत असेल तर तुम्ही नॉनव्हेजकडे वळू शकता. तुम्ही नॉनव्हेज हवं असेल तर तुम्हाला खेकड्या, मासे आणि हे koke म्हणा, अजून काही इतर असेल ना ते तुम्हाला मिळतं. आणि व्हेजमध्ये पाहिजे असेल तर तुम्हाला आपली भारगीची भाजी, टाकळ्याची भाजी, कुरडूची भाजी असे बऱ्याच प्रकारे तुम्हाला काय काय भेटत असतं भाजीचा सा साधन. तर तुम्ही तुम्ही सुद्धा नक्की आपल्या कोकणामध्ये या. तुम्हाला जर अशी माझ्या अनुभवाची असेल तर नक्कीच आपल्या कोकणामध्ये नक्कीच या तुम्ही.
पुढे जा, पुढे जा ना. मच्छर काय
मित्रांनो किती भेटलेत बघा ना, जबरदस्त भेटले तो. वाटलं नव्हतं आम्हाला एवढे भेटले म्हणून, कारण पाऊस एवढा गेला होता ना, पण पाणी थोडंफार थोडंच राहिलं होतं पर्याला, त्याच्यामध्ये भेटलं काय असं म्हणजे आशा नव्हती आम्हाला, पण चांगलेच भेटले.
आतमध्ये भेट. हे बघ, हे काढ, हे काढ.
होय ना सोनू, चांगले भेटले ना.
हे बघ, हा भरपूर भेटले.
पण हे काय काय माहिती आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही जर संध्याकाळी आलात ना तर तुमची मच्छर आहे ना पूर्ण सोलून काढते, हिसाब पाठ सोलून काढते व्यवस्थित.
हे बघ, हे बघ, बाय बाय.
हे बरेच सोडले रे मंडळी, बरेच आहे बघा इथे आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ.
त्यानंतर बघा हा दगडा असा चिकटलेला आहे, अशी मरणाचे असा दगडाला चिकटलेले, एकदम बेस्ट. हे इकडे इथे आतमध्ये पण आहे, बरंच बरंच आहे. तर मंडळी आत्ता आम्ही अशा ठिकाणी आलो ना तिथे म्हणजे चढणं म्हणजे एकदम डेंजर आहे. कारण हे बघा चढण कशी आहे बघा, हे तुमचा पाय सरकला एकदा ना की तुम्ही तुमचं तोंड फुटलं समजायचं. <laughs> तोंड फुटेल चांगलंच. पाणी मस्त इथे यायला पण भारी वाटतं इथं आम्हाला पावसामध्ये, पण तेवढं डेंजर आहे.
दाखव इथे मी चढतोय कसा तो.
दिनच आपला चढतोय. तर म्हणजे तुम्हाला एक मला सांगायचं आहे, आमच्या वाडीमधला एक आमचा सुरू सुरुदा म्हणून आहे, तर त्याला कोक्याची भरपूर आवड आहे. आणि तो जेव्हा इकडे येतो ना तेव्हा तेव्हा तो सोडा, पण तो पहिला जेव्हा बाल छोटा होता ना तेव्हा तो भरपूर यायचा सोनू सोबत इकडे koke काढायला. आता सोनू म्हणतो, त्यानं मुद्दाम नाव घ्यायला सांगितलं नाही मला, <laughs> पण तो आता कामानिमित्त मुंबईला आहे, तर तो खरंच खूप मिस करत असेल असा koke वगैरे. पण त्याचा मी आता <laughs> नाव घेतलं व्हिडिओमध्ये, तर त्याने नक्कीच कमेंट करायला पाहिजे आपल्यासाठी. तर सोनू त्याची आठवण आली इकडे कोक्याला आलेला असताना. म्हणजे बघा डेंजर एकदम. हे चौकात चला रे, मीच पाठी राहिलोय. तर मंडळी जबरदस्त गावी koke आपल्या आजच्या आणि या सगळ्यांच्या भाजीची सोय झालेली आहे, सगळ्या मंडळीच्या भाजीची सोय झालेली आहे. तर मंडळी आपण इथेच खाली परामर्यात गेलो होतो आणि आता आपण वरती आलेलो आहे, दम लागलाय भरपूर.
हे बघा, ही आपली एक पिशवी आहे, दुसरी अजून पुढे दिली आहे, तो पुढे गेला आहे. ती एक पिशवी फुल भरली ना तर ही अर्धी आहे. जबरदस्त गावली. तर मंडळी, हा तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा.
आणि खायला.
खायला या, देवेंद्र बोलते खायला या, सुरू कोंबड्याला बोलते खायला ये. <laughs> तर मंडळी, आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला आतासाठी बाय बाय.
व्हिडिओ.